परळी ते धर्मापुरी फाट्यावरील रस्त्यावर असलेल्या मांडवा येथे आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ सकल ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता. मांडवा फाट्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. रस्त्यावर लाकडे जाळून रस्ता रोखण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने सकल ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी, त्याचबरोबर एकच पर्व ओबीसी सर्वच्या घोषणा जोरदारपणाने देण्यात येत होत्या. या आंदोलनात ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अरे नेमका पत्ता काढू आहे.
अरे या जरांग्याचं करायचं काय?
एकच पर्व. अरे नेमका पत्ता काढू आहे.
या जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय?